महाराष्ट्र एस टी इंटक युनियनच्या वतीने राज्यव्यापी संप पुकारण्यात आला. कामगारांच्या वेतनात पंचवीस टक्के वाढ करण्यात यावी या प्रमुख या प्रमुख मागणीसाठी हा संप पुकारण्यात आला होता. या संपामुळे असंख्य प्रवाशांना झालेल्या त्रासाबद्दल महाराष्ट्र एस टी वर्कर्स इंटकच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्र एस टी इंटक युनियन अध्यक्ष माननीय जयप्रकाश छाजेड यांच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी संप पुकारला गेला. कामगारांच्या न्याय मागण्यांसाठी रीतसर आंदोलन करण्यात आले. प्रमुख मागणी पंचवीस टक्के पगारवाढ ही असून ती न्याय आहे. आंध्र, तेलंगणा, कर्नाटक राज्यात कामगारांना चाळीस टक्के पगारवाढ दिलेली आहे. राज्यातील एम एस सी बी कामगारांना सुद्धा तसा लाभ झालेला आहे. संप यशस्वीतेसाठी अनेक पदाधिकारी यात हजर होते. काँग्रेस कमिटीतर्फेही या संपाला समर्थन लाभले. सदर आंदोलनादरम्यान असंख्य प्रवासी बांधवांना जी गैरसोय सहन करावी लागली त्याबद्दल महाराष्ट्र एस टी वर्कर्स काँग्रेस इंटक यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आली.